नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी आणि बारावीचा निकाल म्हणजे 2025चा निकाल जो आहे तो लवकरच लागेल, परंतु हा निकाल नेमका कुठल्या वेबसाईटवरती बघायचा आणि कसा बघायचा हे आपण जाणून घेऊयात, जेणेकरून निकालाच्या टायमाला गडबड नको. त्यामुळे हा निकाल कुठल्या वेबसाईटवरती आपण बघू शकतो आणि कसा बघायचा यावर चर्चा करणार आहोत. मी तुम्हाला काही वेबसाईटच्या लिंक्स आज शेअर करणार आहे की ज्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हा निकाल बघू शकताय. ओके, तर पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तुम्ही आपला, तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बघा मित्रांनो, इयत्ता दहावी आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा यावर्षी लवकर झाल्या होत्या. दहावीची परीक्षा जवळपास 21 फेब्रुवारीला तर बारावीची परीक्षा 10 ते 11 फेब्रुवारीला सुरू झाली होती. त्यामुळे निकालसुद्धा यावर्षी लवकर लागणार आहे. तर तो बघण्यासाठी काय करायचं आहे, सुरुवातीला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक केलं की तुम्ही आपल्या या वेबसाईटवरती याल आणि या वेबसाईटवरती आल्यावर खाली बघा, खाली यायचं आहे थोडंसं, खाली आल्यानंतर इथं बघा 1 2 3 लिंक आहेत. ओके, तर पहिलं तुम्हाला या व्हिडिओच्या खालच्या डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवर क्लिक करावं लागेल आणि ह्या ज्या 3 लिंक आहेत तर या 3 लिंकपैकी तुम्ही कुठल्याही लिंकवर क्लिक करू शकता. समजा तुम्ही वरती पहिल्या लिंकवरती जर क्लिक केलं तर पहिल्या लिंकवर क्लिक केल्यावरती तुम्हाला साधारणतः बघा अशा प्रकारचा इंटरफेस येईल. बघा पहिल्या लिंकवर क्लिक केलं की अशा प्रकारे इथं दिसेल की महाराष्ट्र एक्झामिनेशन 2024 दिसतोय, पण इथं 2025 दिसेल. ओके, 2025 दिसेल. ज्यावेळेस तुमचा निकाल असेल, जी तारीख जाहीर होईल त्यावेळेस 2025 दिसेल. ते दिल्यानंतर मग इथं तुम्हाला तुमचा जो एक्झाम आहे, दहावी असेल तर दहावीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, बारावी असेल तर बारावीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि इथं तुम्ही क्लिक केलं की क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला माहिती भरायची आहे. तर दोन गोष्टी मित्रांनो आपल्याला इथं भराव्या लागतात. एकतर तुम्हाला रोल नंबर म्हणजे तुमचा जो सीट नंबर आहे, हॉल तिकीटवरती नंबर असतो, हॉल तिकीट नीट जपून ठेवा, त्या हॉल तिकीटवरती हा नंबर असतो तुमचा रोल नंबर, तो रोल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. आणि यानंतर खाली मदर्स नेम म्हणजे तुमच्या आईचं नाव तुम्हाला टाकायचं आहे. तर हे आईचं नाव टाकायचं आणि टाकल्यानंतर इथं व्ह्यू रिझल्टवरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुमच्यासमोर तुमचा इयत्ता दहावीचा किंवा बारावीचा निकाल जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. ओके मित्रांनो, तर अशा प्रकारे तुम्ही इयत्ता दहावी आणि बारावीचा निकाल बघू शकताय. मी तुमच्यासोबत या शेअर केलेल्या आहेत लिंक, बघा या 3 लिंक आहेत. सध्या या पहिल्या लिंकवरती तुम्हाला निकाल बघता येईल. ठीक आहे मित्रांनो, तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली जी लिंक आहे त्या लिंकवर क्लिक करा आणि ही या ज्या काही लिंक आहेत त्या सेव्ह करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला निकालाच्या टायमाला उपयोगी पडतील. ओके, आणि ही लिंक आपल्या जास्तीत जास्त मित्रांना मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात मित्रांनो. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स आणि इम्पॉर्टंट व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.